Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघा मस्त असे एकदम खमंग कुरकुरीत अजिबात सोडा न वापरता एकदम टम्म फुगलेले असे मस्त एकदम आतून जाळीदार असे वरून कुरकुरीत आतून जाळीदार उडीद डाळीचे मेदूवडे कसे करायचे ते पाहणार आहे. आपण हे उडीद डाळीचे छान असे कुरकुरीत असे सोप्या पद्धतीने मेदूवडे मस्त कुरकुरीत खमंग असे बनवलेले आहेत, मस्त छान झालेले आहेत बघा. आणि झटपट सोप्या पद्धतीने तुम्ही पहिल्यांदा जरी बनवले तर तुमचे छानच होणार आहेत. नक्की या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे बघू शकताय 1 कप मी उडदाची डाळ घेतलेली आहे. ही बघा या पद्धतीची उडदाची डाळ घेतलेली आहे 1 कप. आता त्यामध्येच आता खमंग आणि कुरकुरीत होण्यासाठी 2 चमचे तांदूळ घेतलेले आहेत, 1 चमचा मुगाची डाळ. यामुळे आपले उडीद वडे छानच होणार आहेत. त्यामुळे हे मिक्स करायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहे 3 ते 4 वेळा डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. यामध्ये आता पाणी घालायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 5 ते 6 तास भिजवून घ्या. मी ही असंच झाकण ठेवून रात्रभर भिजत ठेवणार आहे. आणि तुमच्याकडे अजिबातच वेळ नसेल तर गरम पाणी यामध्ये घालून तुम्ही अर्धा ते पाऊण तास भिजवून घेऊ शकता. मी असे झाकण ठेवून रात्रभर भिजवून घेणार आहे. इथे बघू शकताय सकाळी बघा रात्रभर छान अशी डाळ भिजलेली आहे. आता यातलं पाणी काढून स्वच्छ अशी मी डाळ धुवून घेणार आहे. इथे बघू शकताय मी पाणी यातलं काढून स्वच्छ अशी डाळ धुवून घेतलेली आहे. पूर्ण पाणी यातलं नितळलेलं आहे आणि एक थेंबही पाणी न घालता मी याला वाटून घेणार आहे एकदम बारीक असं. मिक्सरच्या भांड्यात घालून आपल्याला ही अजिबात पाणी घालायचं नाही, बिना पाणी घालता एकदम बारीक अशी वाटून घेणार आहे. इथे बघू शकताय मी बिना पाणी घालता एकदम बारीक अशी वाटून घेतलेली आहे. मी तुम्हाला दाखवते. असं जास्त वेळ लागतो थोडं बारीक व्हायला, पण पटकन अशी जास्त बारीक होते व्यवस्थित अशी बघू शकताय तुम्ही. बिना पाणी घालता एकदम मस्त अशी ही वाटून घेतलेली आहे. बघू शकताय सगळी इथे डाळ मी या पद्धतीने वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे आपण सोडा घालणार नाही, त्यामुळे तुम्हाला टीप किंवा ट्रिक सांगते इथे वापरणार आहे. त्यामुळे आपले इथे मेदूवडे छान होणार आहेत एकदम. तुम्हाला जितकं फेटता येईल तितकं आपण फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला सोडा घालायची अजिबात गरज पडत नाही आणि मेदूवडे दुप्पट असे फुलले जातात बघा. मस्त असे मी चांगलं हे पीठ फेटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता याचा रंग थोडासा बदललेला आहे. एकदम छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ते हलकं फुलकं होतं आणि छान असे आपले मेदूवडे छान फुललेले तयार होतात. इथं फेटून घेतलेलं आहे. त्यामध्ये दुसरं काही घालणार नाही, फक्त चवीनुसार मीठ घालणार आहे. तुम्हाला हवं असेल तर हिरवी मिरची, कोथिंबीर घालू शकता.
हे मीठ घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेते. याच्यामध्ये तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता साहित्य दुसरं. आणि याचे बघा आता मेदूवडे बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी थोडंसं पाणी लावायचं, हाताला जास्त लावायचं नाही, नाही तर मेदूवडे फुटू शकतात. बघा तेलामध्ये जास्त असे आपल्याला थोडंसं पाणी लावून हे दाखवते. तुम्ही चमच्यावर बनवा किंवा हातावर बनवा. चमचा थोडासा पाण्यात असा थोडासा ओलसर करून घ्यायचा आणि त्यावर असं बनवू शकता. आणि मी हाताने पण तुम्हाला बनवून दाखवते. तुम्हाला जी ट्रिक सोपी वाटेल तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. थोडंसं असं करायचं, मध्ये असं होल पाडून घ्यायचं असं. आणि तेल आपलं कडकडीत असं गरम केलेलं असलं पाहिजे आणि त्यामध्ये आपण हे सोडून घ्यायचे. मी तुम्हाला हाताने पण बनवून दाखवते. छान असा meduvada बनवून झालेला आहे, बघू शकताय. तुम्हाला हाताने पण मी बनवून दाखवते. बघा थोडंसं हाताला एकदम थोडंसं पाणी लावायचं आणि पीठ घेऊन असं पीठ घेऊन थोडासा गोळा करायचा आणि मध्ये एकदम थोडंसं या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. बघा मी तुम्हाला दोन्ही पण पद्धतीने बनवून दाखवते. हातावर असे पटकन बनले जातात आणि व्यवस्थित सोडता येतात. बघा तुम्हाला जर चमच्याने सोडायचे चमच्याने सोडा, जर तेल उडायची भीती वाटत असेल तर. बघा या पद्धतीने मी हातावर बनवून घेतलेले आहेत. आता तेल पण आपलं गरम झालेलं आहे. मी तेलामध्ये वडे सोडून घेते. बघा मी सोडून घेते आणि मी जो चमच्यावर जो केलेला आहे तो पण सोडून घेते. बघा या पद्धतीने, बघा या पद्धतीने निघलेला आहे बघा. आणि दुसरे पण मी सोडून घेते. बघा मी हातावर बनवलेले आहेत, 3 ते 4 इथे बनवलेले आहेत. बघा अजिबात यामध्ये सोडा घातलेला नाही, तरी पण छान असं फेटून घेतलेले आहेत. त्यामुळे छान टम्म असे फुगले जातात. बघा तुम्ही बघू शकताय. आणि छान असे हलक्याशे सोनेरी कलरवर आपण छान असे तळून घेतलेले आहेत. बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. छान असे मेदूवडे आपले झालेले आहेत. बघू शकताय तुम्ही. मी काढून घेते आणि तेल निथळून आपल्याला काढायचे आहेत. शकताय अजिबात तेलकट होत नाहीत. नक्की या पद्धतीने सोप्या पद्धतीने मेदूवडे नक्की बनवून बघा. आणि त्याचबरोबर इथे बनवून मी सगळे बनवून घेतलेले आहेत. आणि मी चटणी पण बनवलेली आहे, ओल्या नारळाची चटणी पण बनवलेली आहे मस्त अशी. नक्की एकदा तुम्ही या पद्धतीने मेदूवडे बनवून बघा. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेले आहे. बघा मस्त एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. बघू शकताय तुम्ही. मी तुम्हाला दाखवते, वरून कुरकुरीत आणि आतून एकदम मस्त झालेले आहेत. तुम्ही सुरुवातीला बघितलेलंच आहे किती छान असे आपले मेदूवडे बनले जातात. पटकन म्हणतात. नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि एकदम कुरकुरीत आणि एकदम छान झालेले आहेत, टम्म फुगलेले आहेत बघा. आणि तुम्ही या पद्धतीने मेदूवडे बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने तुम्ही एकदा मेदूवडे नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.